गोरेगावमध्ये आलो आणि या ठिकाणी कलिंगडाची बाग आहे. या कलिंगडाच्या बागेमध्ये कलिंगड करू खा खाणं किती मस्त वाटतं.
लगाना है और अच्छे से ढंग से पहचानते हैं हमारे भारत जी गोरेगांवकर सर.
आणि तुम्ही पाहता, हे सगळे पत्रकार मित्र आहेत आणि ही संपूर्ण कलिंगडाची बाग आहे, ज्या ठिकाणी आमची टुर्नामेंट चालू आहे, पत्रकार चषक सुरू आहे गोरेगाव महाड या ठिकाणी.
चलो चलते हैं बॅक your. Match आहे अलिबाग आणि खालापूर पनवेल या दोन संघांमध्ये. जशी मैदानाच्या आतमध्ये लढत आहे, मैदानाच्या बाहेर देखील तितकंच मनोरंजन आपल्याला पाहायला मिळत आहे.
आणि आता आपण या
हीच मजा आहे पत्रकारांच्या क्रिकेट स्पर्धेची.
कलिंगडाचा
पाहतोय एकतीस
स्वाद घेत आहेत.
स्वाद घेणार आहे.
धावांची अपेक्षा आहे. बॅटिंग करत असताना पनवेल खालापूर या
कसं आहे कलिंगड?
एकदम गोड आहे.
संघासमोर असणार आहे.
हा,
गोलंदाजी मार्कवर आपण गोलंदाज क्रमांक एक आपण जरूर पाहणार आहोत अलिबाग या संघाकडून.
मी शेतकरी आहेत.
काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्हाला म्हणजे या कलिंगडाचा स्वाद कसा वाटतंय?
ट्वेल्थ मॅन बोथ टीम्स आपण पाठवायचं आहे. तुमच्यामुळे आम्हाला अडचणी फेस कराव्या लागतात, कारण खेळाडूची नावं माहिती असणं फार महत्वाचं आहे.
कलिंगड रस्त्यावर इतर ठिकाणी दुकानातून खाताना आज पहिले टाइम आयुष्यातल्या शेतामध्ये खाताना भेटलं.
अलिबाग संघ आपला ट्वेल्थ मॅन
शेतकरी खाताना भेटते, बरोबर आहे.
एक पत्रकारांची मॅच आणि त्या मैदानाच्या बाहेरच शेतीचं क- कलिंगडची शेती आहे आणि हा
पाठवायचा आहे आणि खालापूर पनवेल प्रेस क्लब सलामीचे बॅटर समाधान आणि
बाजूला शेती
आस्वाद कडू असो गोड असो, पण शेतात खाणं ही एक वेगळीच मजा आहे
अनु बन्सल हे दोन बॅटर आपण सलामीला पाहतोय.
मजा आहे.
आणि मित्रांसमोर खाणं ते एक वेगळीच मजा आहे.
स्ट्रायकर एंडला आपण समाधानला जरूर पाहतोय.
त्यांनी स्वतः आणि आवडीने खायला खायला द्यायचं, ही गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे.
पहिला चेंडू बॅकफुटला जाऊन
या इथे आमच्या इथे वैद्यकीय मदतीसाठी उपस्थित
शेतकरी शेतकरी.
हे शेतकरी दादा आहेत आणि ज्यांनी आम्हाला हे कलिंगड दिलेलं आहे त्या मावशी त्या ठिकाणी आहेत.
डॉक्टर चाकूरकर, ज्यांनी आम्हाला सर्वतोपरी मदत केलेली आणि आणि येणाऱ्या प्रत्येक खेळाडूला कुठली दुखापत होऊ नये तत्परता दाखवून तिथे हजर आहेत.
त्यांना बोललो याचे पैसे किती, पण त्यांनी पैसे आमच्याकडनं घेतलेले नाही आणि या प्रेमाखातर आम्हाला हे कलिंगड दिलेलं आहे. अं, काय सांगाल दादा, किती एकरमध्ये ही शेती आहे?
गोरेगाव लोणीया प्रेस क्लबतर्फे सन्मान करतो.
मी नवीनच आहे आणि मी एक दीड पावणे दोन एकरमध्ये शेती लावली आहे आणि चांगली झालेली आहे.
अध्यक्षांना विनंती आहे की डॉक्टर चाकूरकर यांचा यथोचित सन्मान आणि सत्कार इथे करायचा आहे.
अच्छा,
ध्रुव यश मधून एक चांगला फटका पाहायला मिळाला.
सेम भाव दिला ना, दीड किलो पासून सगळे साईज.
फुलर लाईन चेंडूला ड्राईव्ह केलं.
आणि त्यांची पहिली वेळ आहे परत.
खेळायचा होता, सोबत रंगला.
एक नंबर.
हा दादा आहे ज्यांनी आम्हाला हे कलिंगड मस्तपैकी कापून दिलं आणि त्या कलिंगडाचा आम्ही आस्वाद घेतोय.
मोठा फटका खेळायचा होता इथे जरूर
मस्त आणि गोड आहे कलिंगड, एकदम शेतातलं हे कलिंगड आहे आणि हे खाण्यासाठी खूप मजा येते.
सुपर. यस, धन्यवाद.
आता तुम्ही बघताय उन्हाचा ताप किती पडलेला आहे आणि कलिंगड या ठिकाणी खायला ही आम्ही लोक शेतामध्ये आलेलो आहे आणि हे शेतातलं जे कलिंगड आहे अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी पिकवलेलं आहे आणि तुम्ही पाहताय कशा पद्धतीने लाल बुंद आहे हे कलिंगड, कुठलंही केमिकल नाही आहे आणि शेतातलं हे कलिंगड खाताना आमच्या सर्व मित्रांनी खूप मजा घेतलेली आहे.
गोरेगाव लोणेरे प्रेस क्लबचा संघ गतवर्षीचा विजेता संघ आहे. हा चेंडू लेग स्टिकच्या पलीकडचा व्हाईट बॉलची खूण केली जाते. क्रिकेटच्या खेळामध्ये नियम क्रमांक एकवीसचं उल्लंघन पाहायला मिळत आहे आणि जरूर यावर एक अतिरिक्त धाव जरूर मिळणार आहे. एकूण धाव आपण पाहतोय चार धावा धावफलकावर लागल्यात. एकवीस धावांचा पाठलाग करायचा आहे. खऱ्या अर्थाने पेण प्रेस क्लब हा संघ लकीएस्ट संघ ठरलाय. अर्थातच नशिबाची साथ त्यांना आहे, बाय मिळालेले आहे आणि सेमीफायनल मध्ये दाखल होत आहेत.
Matheran Kattaसाठी विनय सुतार, माथेरान.
अर्थातच.